रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे बघा आज दहीगाव रात्री दहीगावात पालखी मुक्कामी होती आणि आज दहीगावातून पालखीचं प्रस्थान होणार आहे बघा आज. तर आज दही हा नमस्ते नमस्ते. तर दही गावातून प्रस्थान आता आरती होईल, आरतीनंतर नाश्ता होईल, नाश्ता केल्यानंतर बघा आता पालखीचं प्रस्थान होईल. तर आता आरतीला सुरुवात होते. आता आरती चालू झाली बघा. जय देव जय देव. हे बघा आता आरती झाली बघा, सकाळी साडेसातची आरती झाली. आता आरती झाल्यानंतर नाश्ता होईल वारकऱ्यांचा आणि नंतर मग पालखीचं प्रस्थान होईल बघा. नंतर पालखीचं प्रस्थान होईल. आणि आज मुक्काम कारखाना असं म्हण, पण याच्यामध्ये नाव नाही आहे, पण शक्यतो कारखाना पण मुक्काम आहे. तर मग आता ही पालखीचा आता नाश्ता करून प्रस्थान होईल. हे दहीगाव, दहीगाव म्हणजे एक पालखीचं माहेरघर असं म्हणलं जातं. आणि ह्या दहीगावाचं म्हणजे इथं एक उजनी धरांचं धरण आहे बघा. उजनी धराच्या पायथ्याशी हे दहीगाव आहे बघा. तर तिथं म्हणजे वारकरी लोक सर्व तिथं आंघोळ, कपडे धुणं हे संपूर्ण इथं करतात बघा. त्यामुळं हे आठ दिवसानंतर हे नवव्या दिवशी इथं हा कार्यक्रम होतो. हे भैरवनाथ महाराजाचं मंदिर आहे बघा दे दहीगावचं. आणि ह्या मंदिरामध्ये आता इथं नाश्ता झाला बघा आता, आणि आता नाश्ता होणार आहे बघा आता. तर आता नाश्त्यास नाश्त्यानंतर पालखी पालखीचं प्रस्थान होणार आहे. चला. तर हे भैरवनाथ महाराज हां हा चला. हे बघा आता हे हे मंदिर आहे बघा असं. इथं रुक विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे बघा इथं. हे इथं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. तर आमचे वारकरी महिला बघा दर्शन घेतात बघा, विठ्ठलाचं रुक्मिणीचं दर्शन घेतात बघा. हां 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 हे बघा दर्शन घेतात बघा इथं. हां चला, हां चला, हां या इकडं. हे बघा इथं हे हे भैरवनाथ महाराजाचं मंदिर आहे बघा इथं आतमध्ये. हे हे नाथ महाराज आहेत बघा इथं. हे बघा, हे हां हां हे बघा इथं मंदिर आहे बघा इथं. चला, हां हे बघा, बसा बसा खा बसा खाली बसा. हे आमचे हे महाराज आहेत बघा, या महाराजांच्या मंडळी आहेत, हे आढाव महाराज आहेत बघा. तर यांची काय फक्त संध्याकाळीच भेट होती, नाही तर सकाळी भेट होती, पण मध्ये आधी काय भेटत नाही. ते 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 बिझी असतात सारखे काय म्हणजे पालखी, तर ते म्हणजे ते आम्ही गाडीत असतो आणि ते पायी असतात, त्यामुळे हा फरक आहे आमचा. तर कसं काय चाललंय माऊली मग?
एकदम आनंद आनंद, एकदम छान.
एकदम वारी बिरी एकदम छान चालली.
काही आज कारखाना आदिनाथ कारखाना,
आज मुक्काम कुठे म्हणले? कारखाना आदिनाथ कार, पण त्याच्या याच्या हँडेलवरती काय आदिनाथ कारखान्याचा उल्लेख नाही आहे.
थोडे आदिनाथ कारखाना थोडे एक किलोमीटर पुढे
एक किलोमीटर पुढे आहे फक्त, तिथं मुक्काम आहे आज. हां हे बघा, हे सगळे आमचे येवतेचे वारकरी आहेत बघा हे. आणि ह्या पाच दिंडीबरोबर सगळ्या महिला पण दिंडीचे वारकरी आहेत सर्व. हे सगळे वारकरी आहेत बघा. आता नाश्ता करून पालखीचं आता प्रस्थान होणार आहे बघा आता. हां बरं, ह्या बघा ह्या महाराजाच्या मंडळी आहेत. हा आणि यांचा हरिपाठाला फार सुंदर हरिपाठ करतात बघा. पण हरिपाठाचं पण तुम्हाला तुम्ही फक्त वारीतच करता का, पण इतर वेळी कधी करता का? फक्त वारीलाच? नाही नाही वारीच नाही, पण तुम्ही ते बाकीच्या पेक्षा तुमचं म्हणजे ठेका ठेका म्हणजे झाला म्हणजे कायम हरिपाठ करता असं ठेक्यात वाटतंय म्हणजे. हां सप्त्याला एकदा, हां सप्ताह आणि वारी याच्यामध्ये म्हणजे तुम्ही शिकला म्हणायचं. बरं काम प्रपंच करता करता हे करणं म्हणजे हे कोणाच्या बागेत नाही, हे चांगली गोष्ट आहे हे असं म्हणजे. आणि ते पण सगळ्या म महिला पण आहेत, येवतीच्या आहेत बघा ह्या, ह्या ज्या फार भाविक आहेत. आणि ह्या नाही नाही यांचं काय नाही. हां हां हे बघा आमचे निंबराज महाराजा पालखीचे बघा हे महिला वारकरी आहेत. इथं विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं बघा दर्शन घेण्यासाठी आले आहेत बघा. तर हे असं मंदिर आहे बघा, सुंदर असं मंदिर आहे बघा. आणि हे आमचे आढाव महाराज आहेत बघा, यांच्या म्हणजे हे पहिल्यापासून म्हणजे पंचवीस वारी यांच्या झालेले आहेत बघा. आणि हे त्यांच्या मंडळी आहेत. तर यांना खरंच यांचं भाग्य मोठं आहे, हे लहानपणापासून वारी करतात म्हणून त्यांच्यापर्यंत आज पंचवीस वाऱ्याचं त्यांचं नाव कोरलेलं आहे. आणि इतक्या वाऱ्या बहुतेक दिंडीत कोणाच्याच नाही आहेत, पंचवीस वारी अशी कोणाचीच नाही, एक सात झाली कोणाचीच वारी झाली नाही. तर ह्या महाराजांची बघा एक सात वारी झाली. धन्यवाद त्यांना. साऊंड सिस्टीमचं इतकं उत्तम कार्य आहे बघा यांचं की हे आज लाईट वगैरे म्हणजे व्यवस्थित सगळं जिथं तिथं सगळं करतात बघा, त्यामुळे काही अडचण येत नाही. आणि हां हे म्हणजे एक यांची चांगली सेवा आहे.
हा हो, नाव सांगा ना तुमचं, सिस्टीमचं नाव सांगा ना. राज म्हणजे राज संपूर्ण सांगा की. हा, राज साऊंड सिस्टीम देवदैठण. हा, उत्कृष्ट असं तुमचं सिस्टीम आहे बघा, चांगली सिस्टीम आहे. हे बघा महिला वेळेस वारकरी सगळं बघा आता बसल्यात बघा सगळी नाश्त्याला बघा आता. पण हे गावच म्हणजे सगळं व्यवस्थित आहे संपूर्ण. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे बघा संपूर्ण हे गावचे लोक आहेत बघा, हे संपूर्ण नियोजन करतात इथं जेवणाचं नाश्त्याचं. बस. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. हे बघा हे यांचं म्हणजे वाजायला लागलं की यांच्या अंगात येतं बघा. तुमचं ना नाव काय म्हणलं तुमचं नाव सांगा, नाव काय? बनकर आहेत बघा हे देवदैठणचे. हे म्हणजे हरिपाठ असो तुमचं कसलं म्हणजे पायवारीचं असो कसं असो, एकदा वाजायला लागलं की यांच्या अंगात येतं बघा, म्हणजे देव यांच्या अंगात येतो. हा, हे मात्र खरं. हे म्हणजे आणि हे वय सुद्धा पाहत नाही माझं वय किती म्हणून, म्हणजे एखाद्या जवान माणसासारखं हे म्हणजे यांचं हे बघा. हरिपाठाला तर हा घेतलं घेतलं सगळं तुमचं घेतलं. हां बोला बोला, काय म्हणताय?
बरं, तुम्ही बोला ना, आम्ही सरपंच बोला.
हां बोला ना सरपंच साहेब. काय तुम्ही नियोजन म्हणजे कसं, म्हणजे तुम्ही नियोजन कसं म्हणजे आधी दोन दिवसापूर्वी करता का नंतर करता?
नाही, आम्हाला आधीच अं, पत्र पत्र येतं तुमचं दिंडीचं, त्या हिशोबाने गाववाले सगळी मिळून करते ते.
हां म्हणजे हँडल येतो तुम्हाला, पत्र येतं. हां हां,
आमच्यात असं एक म्हणून कोणी करत नाही, सगळ्यांनी संपल्या गाववाल्यांनी मिळून मिसळून करायचं.
सगळं मिळून करतात, संपूर्ण गाव मिळून करतात करतात.
देवदैठणच्या कार्यकर्त्यांच्या संग सरपंच सोबत बातचीत करता असं तुम्ही म्हणा, म्हणजे आम्ही युट्यूबला सोडून
नाही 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 सरपंच एक मिनिट, हा महाराज आहेत तर हे आपले सरपंच दहीगावचे, यांच्या संग आपलं विचारपूस करतात, त्यांचं म्हणजे कसं आहे नियोजन काय आहे ते त्यांच्या संग विचारपूस करतात बघा. हां हे बघा तू उत्कृष्ट असं काम आहे सरपंच साहेबाच्या दे दे दहीगावचं. तर ते दहीगाव म्हणजे आता हे आमचं माहेरघरच आम्ही समजतो, कारण महाराजच कीर्तनात सांगतात की दहीगाव का आम्हाला पण वाटतं की दहीगाव कधी येते, दहीगाव कधी येते, इथं आल्यावर घरच्यासारखं वाटतं. म्हणजे जर का एखादी सून माहेरी येते तिला कसं घर वाटतं तसे म्हणजे हे घरच्यासारखं वाटतं हे दहीगाव. उत्कृष्ट म्हणजे तुमचे सर्व गावकरी ग्रामस्थ संपूर्ण एक नंबर माणसं आहेत आणि म्हणूनच हे दहीगावाचं नाव आमच्याकडे तर प्रसिद्ध आहे. धन्यवाद साहेब.
हा हे बघा, हे येवतीचे कार्यकर्ते सगळे बघा. आणि हे दरवर्षी अगदी वारीला संपूर्ण त्यांच्या गावातील प्रत्येक घरातले एक एक माणूस आहे, सं सगळे एक वारकरी निंबराज महाराज दिंडीमध्ये सहभागी होतात बघा. तर खरं आणि सगळे तरुण वर्ग आहेत, वृद्ध आहेत काही, संपूर्ण असे बरेचसे प्रकारचे लोक म्हणजे येवतीचे संपूर्ण महिला आहेत, वारकरी म्हणजे सगळी लोक इथं येतात बघा. आणि भैया आज सगळे वारकरी बघा इथं जमलेत बघा. हे चेअरमन आहे नाही का तुम्ही, नाव काय म्हणलं तुमचं?
विकास आढाव.
विकास आढाव. हे चेअरमन स सहकारी सोसायटी का का बरं नुसते आपलं दूध दूध डेअरी चेअरमन.
नाही, मी काय आता चेअरमन.
तर बघा हे संपूर्ण सहकारी आणि गोळ्या मिळ्याने बघा सगळे इथं येतात आणि पालखीला आणखीन मदत पण करतात, सहकार्य पण करतात. धन्यवाद. हे बघा आता दहीगावमधून पालखीचं प्रस्थान सुरू झालं आहे बघा. आता आता पालखी आता थो एक दहा मिनटात पालखी आता प्रस्थान होईन बघा आता. आणि नंतर पुढं एक दोन किलोमीटर बघा जेवणाचा कार्यक्रम आहे. नंतर जेवण झाल्यावर मग पालखी परत पुढच्या मुक्कामा ठिकाणी प्रस्थान होईल बघा. पालखी प्रस्थान मी आपणाला दाखवतो. हे बघा संपूर्ण आता पताकावाले ते संपूर्ण आता मार्गस्थ झाले बघा आता. जय हरी जय हरी. हे पालखीचं प्रस्थान झालं बघा दहीगाववरून. हा जय हरी जय हरी जय. हा टाका हे टाका. जय हरी जय हरी जय हरी. हा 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 जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. हे बघा आनंदात असं गावकरी आता स्वागत करतायत बघा.
निरोपया संत हाती आला, निरोपया संत हाती आला, आपुला माहेरा जाईन आता, आपुला माहेरा जाईन आता.
जय हरी जय हरी जय हरी माऊली.
निरोपा संत
जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. चला पालखी बघा आता मार्गस्थ झाली बघा पुढील मुक्कामासाठी. रामकृष्ण हरी. हे बघा श्री क्षेत्र भैरवनाथ मंदिर दहीगाव. जय हरी जय हरी जय हरी कापरे महाराज. हम्म. जय हरी. हे बघा आनंदात बघा आता पालखीतून प्रस्थान करीत आहेत बघा. जय हरी जय हरी जय हरी की जय. निंबराज महाराज की. चेअरमन साहेब जय हरी. जय हरी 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 रामकृष्ण हरी.
जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. हे बघा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बघा आता आम्ही दहेगावातून पालखी प्रस्थान झाली आहे बघा. आणि दुपारच्या जेवणासाठी बघा आता आम्ही या वस्तीवर थांबलो आहे आणि ते जेवण करून आम्ही पुढील मुक्कामी पुढील मुक्कामी कारखाना ह्या ठिकाणी मुक्कामी जाणार आहे बघा. तर मग कारखाना गेल्यावर मी आपणाला दाखवतो. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.